नमस्कार, KB Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत. कन्नड खरेदी विक्री संघाच्या सभापतीपदासाठी आकाश बोलधने यांचे नाव आघाडीवर. कन्नड प्रतिनिधी. तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ मर्यादित कन्नडच्या संचालक मंडळासाठी नुकत्याच झालेल्या निवडणुकीत लोकप्रिय शिवसेना आमदार संजना जाधव यांच्या नेतृत्वाखालील शिवशाही शेतकरी विकास पॅनलने सर्व 15 जागांवर विजय मिळवत आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. आता संघाच्या पुढील कार्यकालात सभापतीपदासाठी कोणाची निवड होणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. कन्नड खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत निवडून आलेल्या संचालकांमध्ये आकाश शिवाजीराव बोलधने हे सर्वाधिक चर्चेत आहेत. तरुण, अभ्यासू, प्रामाणिक आणि संयमी स्वभावामुळे त्यांच्याकडे सभापतीपदासाठी एका सक्षम पर्यायाच्या रूपात पाहिले जात आहे. स्वच्छ प्रतिमा आणि सर्वांशी संवाद साधण्याची क्षमता यामुळे त्यांचे नेतृत्व संघासाठी योग्य ठरेल, अशी भावना तालुक्यातील सामान्य नागरिक, कार्यकर्त्यांसह मतदारांमध्येही व्यक्त होत आहे. आता संघाच्या नेतृत्वासाठी स्वच्छ आणि विकासाभिमुख तसेच नवा चेहरा हवा आहे आणि आकाश बोलधने हे त्या विश्वासाला पात्र आहेत, अशी प्रतिक्रिया अनेक सामान्य नागरिकांनी दिली आहे. गाव पातळीवरील अनुभव आणि सामाजिक बांधिलकी लक्षात घेता आकाश बोलधने यांनी संधी दिली गेल्यास संघाचे काम अधिक गतिमान होईल, असा विश्वास जनतेने व्यक्त केला आहे. सार्वजनिक वर्तुळात त्यांचा सौम्य स्वभाव आणि सर्वांना बरोबर घेऊन चालण्याची शैली परिचित आहे. त्यामुळे नव्या संचालक मंडळामध्ये त्यांच्यावर सभापतीपदासाठी विश्वास व्यक्त केला जात आहे. आमदार संजनाताईसह हे प्रमुख नेते कन्नड खरेदी विक्री संघाच्या सभापतीपदासाठी कोणावर शिक्कामोर्तब करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. युवा नेतृत्व सभापती झाल्यास युवकांचा शिवसेनेकडे कल वाढेल. तालुक्यात आकाश बोलधने यांचे मित्र परिवारांचे मोठे जाळे असून राजकारणासह शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्य, कृषी क्षेत्रात सातत्याने काम करत असून त्यांना या क्षेत्रात तगडा अनुभव आहे. तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक, युवांसह सर्वसामान्यांशी त्यांची नाळ जुळलेली आहे. आमदार संजना जाधव यांनी खरेदी विक्री संघाच्या सभापतीची जबाबदारी आकाश बोलधने यांना दिल्यास तसेच युवा नेतृत्व सभापती झाल्यास युवकांचा कल शिवसेनेकडे मोठ्या प्रमाणात वाढेल. शहरासह विविध भागात शिवसेनेची ताकद तसेच संघटन आणखी वाढेल असा विश्वास.